लग्न म्हणजे दोन जीवांचं मिलन, दोन घरांचं एकत्र येणं. पण या पवित्र नात्यात एक असा विषारी किडा शिरला आहे की तो सगळं सौंदर्य, सगळं प्रेम, सगळं नातं खाऊन टाकतो. नाव आहे हुंडा. आज आपण हुंड्याची गोष्ट करणार आहोत. हुंडा आज जितका घाणेरडा वाटतो तसा तो पूर्वी नव्हता. प्राचीन काळात लग्नात वडील मुलीला काही वस्तू देत असत, दागिने, भांडी, वस्त्र, पण ते प्रेमाचं चिन्ह होतं. बाप आपल्या लेकीला देत होता, जा नव्या आयुष्याला सामोरं जा. पण मग झालं काय? काय बदलला? लोक बदलली, माणसं बदलली आणि हे देणं अचानक घेणं झालं. मुलाच्या घराकडून मागणं सुरू झालं, तुझ्या लेकीला आमच्या घरात आणायचंय, मग एवढं दे. सुरुवात झाली दागिने मागण्यापासून, मग गाडी, घर, पैसे आणि एक दिवस असा आला की हुंडा हा मुलीच्या स्वाभिमानाचा गळा दाबणारा प्रघात बनला. हुंडा दोन प्रकारचा असतो. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर आम्हाला काही नको, पण गाडी असती तर बरं झालं असतं. तुमची मुलगी आमचं नाव मोठं करेलच, पण थोडं घराजवळ फ्लॅट मिळाला तर बरं होईल, असा उघड उघड बाजार. तर दुसऱ्या बाजूला तुमच्या मुलीसाठी आमचा मुलगा इंजिनियर आहे, आमचा मुलगा डॉक्टर आहे, आमचा मुलगा वकील आहे, आमचा मुलगा गव्हर्नमेंट जॉबला आहे, त्याचा रेट आहे एवढे एवढे लाख. अक्षरशः नवरदेव लग्नाच्या बाजारात विकला जातो, त्यालाच हुंडा असं म्हणतात. हुंडा हा फक्त पैसे मागून संपत नाही. हुंडा म्हणजे एक मुलगी रोज रोज अपमान सहन करते. काय आणलं का माहेराहून हे वाक्य तिचं जगणं पोखरून टाकते. कधी कधी तर तिला घरात टाकून दिलं जातं, हात उठवले जातात, अंगावर रॉकेल टाकून पेटवलं जातं, आत्महत्या करावी लागते. आणि तरीही समाज विचारतो, मुलीनं काही चुकीचं केलं असेल ना? कोण चुकीचं आहे हे समजायला कायदाही लागतो आणि माणुसकीही लागते. सरकार झोपलेलं नव्हतं. एकोणीसशे एकसष्ट मध्ये हुंड्याबाबतचा एक कायदा आला. कायद्यानं स्पष्ट सांगितलं, हुंडा मागणं हा गुन्हा आहे, हुंडा देणंही गुन्हा आहे. याबाबत शिक्षेची सुद्धा तरतूद करण्यात आली. पाच वर्षाची जेल आणि पंधरा हजार रुपये दंड किंवा हुंड्याच्या रकमे इतका जे जास्त असेल ते. पण कायदा आहे म्हणून सगळं ठीक होत नसतं, कारण समाज काय म्हणतो ते महत्त्वाचं असतं. आज मुलं मुली एम बी ए इंजिनिअरिंग करतायत, परदेशात नोकऱ्या करतायत, पण लग्नाचं कार्ड आलं की हुंडा मागायचाच. मुलीनं नोकरी करायची आहे, मग डबल डिमांड. मी प्रामाणिकपणे या ठिकाणी सांगेन, महाराष्ट्रात शिक्षित समाजात आजही अनेक ठिकाणी हुंडा हा चालतो. सॉफ्टवेअर इंजिनियरच्या लग्नात जर्मनीत मुलगा आहे म्हणून एक कोटी रुपये हुंडा, म्हणजे विद्या वाढली पण नीती घाळ झाली. हुंड्यामुळे झालेली आत्महत्या, हत्या आणि अत्याचारांची प्रकरणं इतकी आहेत की ती मोजणं शक्य नाही. नित्या केस, दिल्लीमध्ये बावीस वर्षाची मुलगी, नवरा डॉक्टर, हुंड्यासाठी सतत मारहाण, शेवटी तिने आत्महत्या केली. डायरीत शेवटची ओळ होती, माझं अस्तित्व फक्त पैशासाठी होतं.
सुप्रिया नावाची एक केस आहे मुंबईची. I T engineer, सासरच्यांची मागणी आहे वीस लाखांचं कार लोन भरा, नकार दिला तर मानसिक छळ आणि कोर्टात केस चालू आहे. काल परवाचं पुण्यातलं वैष्णवी हगवणेचं पुण्यातलं प्रकरण. या हजारो उदाहरणांमागं एकच प्रश्न आहे, स्त्रीला माणूस म्हणून मानलं जातंय का की व्यवहाराचं साधन? महिलांच्या संघटना, स्वयंसेवी संस्था आणि छोटे मोठे क्रांतिकारक यांच्यामुळं आज काही गोष्टी बदलत आहेत. सिनेमांनी हुंड्यांवरती थेट प्रहार केलाय. वॉटर नावाचा एक चित्रपट आला होता, समाजातील स्त्रियांचा छळ त्यामध्ये मांडण्यात आला. दहेज नावाचा एकोणीसशे पन्नास साली एक चित्रपट आला, सरळ सरळ त्या चित्रपटामध्ये हुंड्यांवरती भाष्य करण्यात आलं. जुळून येती रेशीमगाठी नावाचा मराठी चित्रपट आला, हुंड्यासाठी झालेला संघर्ष त्या चित्रपटातून पडद्यावरती दिसला. कला म्हणजे समाजाचं प्रतिबिंब असतं आणि इथं ते पूर्णपणे स्पष्ट होतं. आपण बोलतो, संतापतो, पोस्ट टाकतो, पण प्रश्न आहे, आपण आपल्या बहिणीसाठी, आपण आपल्या मुलीसाठी, आपण आपल्या समाजासाठी उभं राहतोय का? समाजासाठी काही करतोय का? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. हुंडा मागणाऱ्या व्यक्तीचं लग्न तोडायला आपण तयार आहोत का? हुंडा दिल्याशिवाय लग्न करून आदर्श घालून द्यायला तयार आहोत का? हुंड्याच्या विरोधात आवाज उठवायला, केस करायला, रस्त्यावरती उतरायला तयार आहोत का? परिवर्तन हा एक दिवसात होणारा प्रयोग नाही, तो एक सततचा संघर्ष आहे. ही झाली हुंड्याची एक बाजू. महाराष्ट्रातल्या तरुणांचा प्रतिनिधी म्हणून मला दुसरी बाजू सुद्धा या ठिकाणी मांडायची. महाराष्ट्राच्या प्रत्येक खेड्यात शेकडो तरुण असे आहेत की ज्यांचं वय झालंय वीस, पंचवीस, तीस, पस्तीस वर्षाचे अनेक तरुण महाराष्ट्रात पाहायला मिळतात की जे लग्नासाठी मुली शोधतायत. काय परिस्थिती आहे महाराष्ट्राची? मुलींच्या अपेक्षा काय आहेत? मुलींच्या वडिलांच्या अपेक्षा काय आहेत? पंचवीसाव्या वर्षी वय मुलाचं आहे आणि मुलींच्या घरच्यांच्या अपेक्षा आहेत मुलाचा पुण्यात फ्लॅट असावा, मुलाला मोठ्या प्रमाणावर शेती असावी, मुलगाला चांगल्या मोठ्या प्रकारचं पॅकेज असावं. हा सुद्धा एक प्रकारचा हुंडाच नाही का? वय पंचवीस, मुलीच्या वडिलांना कमायला आयुष्य लागलं तरी मुलीचे वडील जेवढे कमवू शकत नाही, वयात आलेल्या पंचवीसाव्या वर्षाच्या मुलाकडून मुलीच्या घरचे एवढी मोठी अपेक्षा व्यक्त करतात. हा सुद्धा तितकाच एक हुंडा आहे, त्याकडे सुद्धा दुर्लक्ष करून चालणार नाही. शेवट काय तर हुंडा हा शब्द इतका विद्रूप आहे की तो उच्चारतानाही लाज वाटायला पाहिजे. पण तो जर आजही आपल्या घरात, नातेवाईकांमध्ये, शेजाऱ्यांमध्ये चालू असेल तर त्याचं समर्थन करणं म्हणजे आपण सुद्धा गुन्हेगार आहोत. हा विषय फक्त महिलांचा नाही, हा विषय आहे माणुसकीचा. जेव्हा पुढचं लग्न ठरेल तेव्हा फक्त कपड्यांवर आणि डेकोरेशनवर लक्ष न देता एकदा विचार करा, या लग्नात कुठेतरी एखादी स्त्री पिली जात नाही ना? कारण लग्नात गोड बोलणं सोपं आहे, पण स्त्रीच्या डोळ्यातले अश्रुत ओळखणं आणि त्याला थांबवणं तेच खऱ्या माणसांचं काम आहे आणि तेच महत्त्वाचं आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला नेमकं काय वाटलं हे कमेंटमध्ये सांगा. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Varta आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.